कधी कधी आयुष्य एका रात्रीत बदलतं. एका सिनेमाने, एका भूमिकेने तुम्हाला सगळ्यांच्या नजरेत आणून ठेवतं. पण त्या चमकणाऱ्या स्टारडमच्या मागे लपलेली सावली किती गडद असते याचा अंदाज फार कमी जणांना येतो. 2013 साली आलेल्या फँड्री सिनेमाने अनेकांना भुरळ घातली. सामान्य माणसांच्या आयुष्यातली असामान्य कथा सांगणारा हा सिनेमा आणि त्यातले ते दोन नवखे चेहरे, सोमनाथ अवघडे आणि राजेश्वरी खरात, या दोघांच्या नैसर्गिक अभिनयाने सगळ्यांचं मन जिंकलं. फँड्रीच्या यशानंतर राजेश्वरी खरात हे नाव सगळीकडे गाजलं. तिच्या साध्या नैसर्गिक अभिनयाने सगळ्यांचं लक्ष वेधलं. पण सिनेसृष्टीत टिकून राहणं, स्वतःच्या तत्वांवर ठाम राहणं हे तितकंसं सोपं नाही. गेल्या काही वर्षात राजेश्वरी कधी तिच्या फोटोंमुळे, कधी तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे, तर कधी धर्म परिवर्तनाच्या वादामुळे चर्चेत राहिली. पण आता तिनं जो अनुभव सांगितलाय तो खरंच विचार करायला लावणार आहे. चित्रपटसृष्टीतल्या कास्टिंग काउचच्या काळ्या बाजूवर तिनं उघडपणे भाष्य केलंय आणि तिची ही कहाणी प्रत्येकाला ऐकायला हवी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. राजेश्वरीने नुकताच तिच्या एका अनुभवाचा खुलासा केला, जो ऐकून कोणाच्याही मनाला धक्का बसेल. ती सांगते, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण एका दिग्दर्शकाचा मला खूप वाईट अनुभव आला होता. एका प्रोजेक्टच्या रिहर्सलसाठी ती गेली होती, तेव्हा त्या दिग्दर्शकाचा फोन आला. त्याने तिला विचारलं, कुठे आहेस, किती वेळ लागेल, झालं की स्टुडिओला ये. राजेश्वरीने सांगितलं की तिला सध्या वेळ नाही, ती दुसऱ्या प्रोजेक्टच्या रिहर्सलमध्ये आहे. पण दिग्दर्शकाचा राग अनावर झाला. तो चढत्या आवाजात म्हणाला, तू मला अजिबात विचारायचं नाही की काम काय आहे, फोन केला की तू इथं आली पाहिजेस. हे ऐकून राजेश्वरीला रडू कोसळलं. ती म्हणते, मी त्या क्षणी प्रचंड रडले होते, पण हा अनुभव तिथेच थांबला नाही. राजेश्वरी सांगते की तिला अनेकदा कॉम्प्रोमाइजसाठी विचारणा झाली, पण तिने प्रत्येक वेळी ठामपणे नकार दिला. मी असं काही करत नाही, मला असलं काही विचारू नका, असं ती स्पष्टपणे सांगायची. तिच्या या ठाम भूमिकेमुळे तिला कदाचित काही संधी गमवाव्या लागल्या असतील, पण तिने स्वतःच्या तत्वांशी तडजोड केली नाही. सिनेसृष्टीत नवख्या कलाकारांसमोर असे अनुभव येणं काही नवीन नाही, पण त्यावर आवाज उठवणं, आपलं म्हणणं ठामपणे मांडणं हे प्रत्येकाला जमत नाही. फँड्री सिनेमाने राजेश्वरी आणि सोमनाथ यांना एका रात्रीत स्टार बनवलं, पण त्यानंतर त्यांचा प्रवास काही सोपा नव्हता. सोमनाथनेही काही प्रोजेक्ट्स केले, पण तो फारसा सिनेसृष्टीत सक्रिय राहिला नाही. दुसरीकडे राजेश्वरी सोशल मीडियावर सतत चर्चेत असते. कधी तिचे फोटो, कधी तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या गॉसिप, तर कधी धर्म परिवर्तनासारखे संवेदनशील विषय. ती नेहमीच चर्चेचा भाग राहिली. तिच्या कुटुंबाने ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि तिनेही हा निर्णय मान्य केला. यावरूनही बराच वाद झाला होता, पण राजेश्वरीने नेहमीच तिच्या मनाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न केला.
राजेश्वरी खरात एका छोट्या गावातून आली, फँड्री सारख्या सिनेमातून रातोरात स्टार झाली आणि त्यानंतर सिनेसृष्टीतल्या अनेक आव्हानांना तोंड देत आजही ती आपली ओळख टिकवून आहे. तिच्या या अनुभवातून एक गोष्ट स्पष्ट होते, सिनेसृष्टीत टिकून राहण्यासाठी केवळ प्रतिभा पुरेशी नसते, तर स्वतःच्या तत्वांवर ठाम राहणंही तितकंच महत्वाचं आहे. राजेश्वरी खरातच्या या अनुभवावरून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते, सत्य बोलण्याची हिंमत आणि स्वतःच्या तत्वांवर ठाम राहण्याची जिद्द हेच खऱ्या अर्थानं यश आहे. तिची ही कहाणी फक्त तिची नाही, तर त्या प्रत्येक कलाकाराची आहे जो या चकचकीत दुनियेत स्वतःची ओळख बनवण्यासाठी झगडतो. तुम्हाला काय वाटतं, कास्टिंग काउच सारख्या समस्यांना कसा आळा घालता येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.